मी महादेवदादांना या ठिकाणी माझ्या जवळ घेतो. महादेवदादा म्हणजे माझा उजवा हात आहे. मी आमदार जरी असलो तरी मलाही मदत लागणार आहे सगळ्यांची, आणि मदत करणारे आपले हात जर निबळत असतील तर ती तर केलेलीच का. पण आज तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातला आपल्या पक्षाचा मी एकमेव आमदार.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्राच्या वतीने आमदार इद्रीसभाई नायकवडी यांचा भव्य नागरी सत्कार. शासकीय योजना मार्गदर्शन मेळावा संपन्न. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका राष्ट्रवादी लढविणार. विधान परिषद सदस्य आमदार इद्रीसभाई नायकवडी यांचा राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन करण्यात आले. श्रावण बाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, दिव्यांग योजना, कृषी योजना, महिलांना रोजगार निर्मिती, लघु उद्योग यासारख्या अनेक योजनांचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. गुणवंत विद्यार्थी, दिव्यांग बांधवांना आमदार नायकवडी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. महादेवदादा दबडे यांच्या वतीने तालुक्यातील प्रत्येक गावातील घरापर्यंत शासकीय योजनांची माहिती रथाच्या माध्यमातून पोहोचवण्यात आली. आमदार इद्रीसभाई नायकवडी म्हणाले, महादेव दबडे माझा उजवा हात आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपण पहिला प्रवेश केला. कठीण परिस्थितीत आपल्या आव्हानाला महादेवदादा दबडे यांनी साथ देत पक्षात सहभागी झाले. आगामी निवडणुकीत महादेव दबडे यांना संधी देऊन ताकदीने राष्ट्रवादी पक्ष जागा लढवणार असल्याचे सांगितले. पक्षात मोठ्या प्रमाणात इनकमिंग होत असल्यानं पक्ष सर्वच निवडणुका ताकदीने लढवणार असल्याचे सांगितले. यावेळी महादेव दबडे यांच्या कार्याचे कौतुक आमदार नायकवडी यांनी केले. या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, जिल्हा नियोजन समिती सदस्य अख्तर नायकवडी, सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख वीरेंद्र थोरात, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, युवक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शंकर बापू गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत, वंदनाताई चंदन शिवे, राजू शेख, टाकळीचे सरपंच हिना नदाफ, मालगाव सरपंच अनिताताई क्षीरसागर, बोलवाडचे सरपंच निगार शेख, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, देवेंद्र बावरेसर, मनोज नांद्रेकर, सूरज भगत, सुलेमान मुजावर, आनंदा भंडारे, वड्डीचे तंटामुक्ती अध्यक्ष चंद्रकांत नाईक, सतीश नाईक, राजू गाडेकर, पिनू भाऊ मंडले, लखन सरवदे, देशभूषण उपाध्ये यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विशेषतः आमच्या महिला भगिनींना फारशी मदत व्हावी या एका व्यापक उद्देशानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा आणि खरोखर एक जीवाचा तळमळीचा कार्यकर्ता कसा असतो आणि तो नेता कसा असतो हे कुणाकडे बघायचं असेल ते बघायसाठी म्हणून आपल्याकडं आपल्या जवळच एक नाव आहे आणि ते आहे महादेवदादा दबडे. महादेवदादा दबडेंनी हा एक कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांनाही मनोमन आनंद झालेला. ज्या दिवशी मी आमदार झालो त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे मी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं हजेरी लावली आणि त्यावेळेला त्यांनी आपला आनंद व्यक्त केला आणि मला म्हटले की एक वेगळा कार्यक्रम आपल्याला सुभाषनगरला घ्यायचा. ठीक आहे, ओके. अशा पद्धतीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी म्हणून खास करून उपस्थित असणारे आमचे शहर जिल्हाध्यक्ष आदरणीय पद्माकर जगदाळे सर, आमचे महापालिकेतले माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, आमचे दुसरे सहकारी वीरेंद्र थोरात, अथर नायकवडी आणि विशेषतः महिलांची उपस्थिती इथे जास्त आहे, त्यामुळं आमच्या व्यासपीठावरच्या महिला भगिनींचं नाव घेणं कुठेतरी चुकून राहून गेलं तर फार अवघड जाईल मला, याची जाणीव ठेवून मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा महिला अध्यक्षा राधिकाताई हरगे असतील, हिना दादा मॅडम सरपंच, आपल्या निगार शेख सरपंच, त्याही आता ज्यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला, मालगावच्या सरपंच आणि क्षीरसागर मॅडम, आमच्या पक्षाबरोबर सहकार्याने सातत्याने काम करणाऱ्या आणि नजीकच्या काळात ज्यांच्यावर फार मोठी जबाबदारी दिली जाणार आहे त्या आमच्या वंदना चंदनशिव असतील. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी म्हणून या ठिकाणी खास उपस्थित असणारे हर्षल सावंतजी असतील, शहर जिल्हा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष, त्याचबरोबर नुकतेच नवीन निवड झालेले शंकरबापू गायकवाड असतील, सूरज भगत असतील, चंद्रकांत पाटील युवाचे अध्यक्ष असतील, त्याचबरोबर देवेंद्र आवडे आणि उत्कर्ष खाडे आणि सर्वच राजू शेख, सरफराज कच्छी आणि सर्वच उपस्थित माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी आहेत. कोणाचं नाव राहून गेलं असेल कार्यभावनानंतर कुपवाडचे अध्यक्ष विचार करतायत, त्यांना संघटनेचं काय आहे का नाही, पण आपलेही या ठिकाणी मी स्वागत करतो आणि कोणाचं नाव राहून गेलं असेल तर मला आपण क्षमा करावी. खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजितदादा पवार यांचा एक बघायचा एक दृष्टिकोन आहे समाजाकडे किंवा राज्य चालवण्याचा एक दृष्टिकोन आहे. आपल्याला माहिती असेल इथे जास्त करून महिला वर्ग जास्त बसला.